नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे तुमची जी सीट मॅट्रिक्स आलेली त्यामध्ये आता किती नवीन कॉलेजेस आलेले हे सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि तिसऱ्या राऊंडसाठी बीएमएस या कोर्स करत्या बीएमएस आणि बीएचएमएस किती सीट्स वॅकंट आहे ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रॉपरपणे या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Maharashtra या युट्यूब चॅनल जर नवीन असाल आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, कारण ह्या चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट दिले जातात. बघा, आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्व कॉलेजेसचं सिटी वाईज कट ऑफ टाकले, जसं की सांगली, धाराशिव, जळगाव, त्यानंतर अहिल्यानगर, कोल्हापूर, नाशिक, जेवढे काही सिटीज दिसत आहे तुम्हाला ह्या सिटीमध्ये बीएमएसचं काय कट ऑफ गेले, जेवढे काही कॉलेजेस असतील ते सगळं सविस्तरपणे सांगितले. पुणे, मुंबई, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, सगळं तुम्ही आपल्या चॅनलवरती बघू शकता. त्यासाठी काय करायचंय, लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचंय, जेणेकरून जे काही नवीन अपडेट असतील ते तुमचे मिस होणार नाही. आता बघूया आपण जी तुमची सीट मॅट्रिक्स आलेली या ठिकाणी टोटल तिसऱ्या राऊंडसाठी किती जागा अजून व्हॅकंट आहे, ओके, किती सीट्स व्हॅकंट आहे आणि किती नवीन कॉलेजेस आलेले हे सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सर्वप्रथम जर आपण थोडं ही बघा, आपली सीट मॅट्रिक्स अशा प्रकारे आलेली आहे. तर या सीट मॅट्रिक्समध्ये काय असतं थोडक्यात मी सांगतो. इथं कॉलेजचे कोड असतात, कॉलेजचं नेम असतो, टोटल तुमच्या कॅटेगरी वाईज किती सीट्स वॅकंट आहे आणि टोटल बॅलन्स सीट आपण यामध्ये बघणार आहे. ओके, आणि ही जर पीडीएफ तुम्हाला चांगल्या पद्धतीने बघायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक देणार आहे. टेलिग्राम चॅनलवरती मी ही पीडीएफ अपलोड करून देईल. डिस्क्रिप्शन बॉक्समधून टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्यायचे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया आपण नवीन कॉलेजेस कोणते आलेले. तर बघा, ह्या पीडीएफला जर आपण स्क्रोल करत गेलो थोडं खाली, ओके, थोडं थोडं स्क्रोल करत जायचंय. बघा, यामध्ये टोटल बावीस या ठिकाणी काय गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत. तर या बावीस गव्हर्नमेंटच्या कॉलेजेससाठी जे टोटल रिक्त जागा आहे अजून तीनशे चार टोटल काय या ठिकाणी बॅलन्स सीट आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तुम्ही तुमच्या कॅटेगरीज या ठिकाणी बघू शकता. ओके, बघा या ठिकाणी जर आपण बघितलं टोटल जनरलच्या तेवीस जागा आहे, वुमनच्या दहा जागा आहे, ऑर्फनची एक आहे, पीडब्ल्यूडीची नऊ आहे. ओके, त्यानंतर एस टी साठी टोटल अजून सतरा जागा रिक्त आहे, वुमनच्या आठ जागा, ऑर्फनच्या एक जागा, विजयसाठी जनरलच्या चार जागा, वुमनसाठी एक जागा, एन टी वन साठी तीन जागा आहे, एन टी वुमन साठी एन टी वन साठी तीन जागा आहे, त्यानंतर पीडब्ल्यूडी कॅन्डिडेट साठी दोन जागा आहे. तर या ठिकाणी सगळ्या जागा दिलेल्या आहेत तुमच्या टोटल स्टेटमधून अजून ज्या अवेलेबल सीट आहे तुमच्या तीनशे चार आहे मित्रांनो. ओके, त्यानंतर जर आपण बघायला गेलो तर या ठिकाणी जे आपले सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये कोणते नवीन कॉलेजेस आलेले सर्वप्रथम आपण ते बघून घेऊया. बघा, आपण जर थोडं थोडं खाली स्क्रोल करत गेलो तर आपल्याला एक नवीन कॉलेजेस दिसेल या ठिकाणी.
हे बघा, इथे जर बघितलं आपण तर टोटल एटी फाईव्ह सीट्स अजून रिक्त आहे. हा नवीन कॉलेज आलेला आहे बघा, कॉलेज आहे तुमचा, कॉलेजचा चॉईस कोड सुद्धा मी तुम्हाला सांगतो. बघा, फोर सेवन नंबरचा कॉलेज आहे, कॉलेजचा चॉईस कोड आहे three one seven eight. Okay, Santoshi Mata हा जो कॉलेज तुमचा नाशिकचा आहे बघा, येवला नाशिकचा. टोटल कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी या ठिकाणी शंभर जागा आहे, ऑल इंडिया कोटातून पंधरा जागा आहे. ओके, आणि त्यानंतर या कॉलेजसाठी अजून टोटल बॅलन्स सीट जे आहे तुमचे पंच्याऐंशी जागा या ठिकाणी काय रिक्त आहे मित्रांनो. ओके, त्यानंतर कोणतं नवीन कॉलेज आलेलं आहे आपण ते पण बघून घेऊया. तुम्ही जर थोडं स्क्रोल करत गेले मित्रांनो, ओके, आणखीन थोडं स्क्रोल करत गेले तर तुम्हाला आणखीन एक नवीन कॉलेजेस दिसेल यामध्ये. बघा, हे एक नवीन कॉलेजेस आलेलं आहे तुमच्या या ठिकाणी. ओके, एक मिनिट बघा, हा एक नवीन कॉलेज तुमचा या ठिकाणी, कॉलेजचा चॉईस कोड आहे three two six four M U P S Ayurveda महाविद्यालय. ओके, वाशिमचा कॉलेज आहे बघा. टोटल इंटेक कॅपॅसिटी साठची आहे. टोटल रिक्त जागा या ठिकाणी ऑल इंडिया कोटातून नऊ आहे आणि टोटल सीट्स आहे आपल्याकडे या ठिकाणी फिफ्टी वन काय बॅलन्स सीट्स आहे. त्यानंतर नेक्स्ट नवीन कॉलेज बघून घेऊया. बघा, त्यानंतर जर आपण थोडं आणखीन स्क्रोल केलं खाली तर नवीन एक कॉलेज दिसेल तुम्हाला. बघा, श्री संत गजानन आयुर्वेदिक कॉलेज शेगाव, बुलढाणाचा कॉलेज आहे बघा. या कॉलेजसाठी टोटल साठ जागा आहे, नऊ ज्या जागा आहे तुमच्या ऑल इंडिया कोट्यातून आहे. ओके, आणि टोटल बॅलन्स सीट जे आहे तुमच्या जर तुम्ही बघायला गेले तर फिफ्टी वन काय अजून जागा रिक्त आहे. ओके, त्यानंतर थोडं आणखीन स्क्रोल करायचं आहे मित्रांनो, नवीन कॉलेजेस सांगतोय तुम्हाला. नवीन कॉलेजेस बघा, डबल एक नवीन कॉलेज या ठिकाणी बघा, कॉलेजचं नाव आहे बघा या ठिकाणी राष्ट्रीय आयुर्वेदिक कॉलेज रिसर्च इन्स्टिट्यूट संभाजीनगरचं कॉलेज आहे बघा. आणि या कॉलेजसाठी टोटल जागा शंभर आहे, पंधरा ऑल इंडिया कोट्यातून भरल्या जातील आणि या ठिकाणी जे रिक्त जागा आहे तुमच्या अजून पंच्याऐंशी. ओके, त्यानंतर आपण थोडं जरी स्क्रोल केलं मित्रांनो, ओके, थोडं स्क्रोल करायचं आहे आणखीन आणखीन थोडं आपण स्क्रोल करत गेलो सीट मॅट्रिक्समध्ये तर आपल्याला आणखीन नवीन कॉलेज दिसेल. बघा, आता टोटल ज्या बॅलन्स सीट आहे तुमच्या दोन हजार एकशे एकोणसत्तर तिसऱ्या राऊंडसाठी जागा रिक्त आहे. यासाठी तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग करायची. मग मित्रांनो तुम्हाला यासाठी लिस्ट कशी हवायला हवी, ओके, हे थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय जेणेकरून तुम्हाला माहित असायला पाहिजे आपल्याला आपली लिस्ट कशी बनवायला हवी आपण तिसऱ्या राऊंडसाठी, जेणेकरून आपल्याला परफेक्ट या ठिकाणी काय होईल, कॉलेज अलॉट होईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आमच्यासोबत जॉईन करताय तर हे एमबीबीएस बीडीएसचा जो तिसरा राऊंड झाला होता त्या तिसऱ्या राऊंडसाठी आम्ही अशा प्रकारे एक लिस्ट बनवून दिलेली होती.
एक अशा प्रकारे लिस्ट बनवून दिलेली होती. बघा सगळे कॉलेजेस यामध्ये इन्क्लूड केलेले होते. Open, O B C, E W S, V J, N T C, N T B, N T D, S C B C, S C, S T या सगळ्या कॅटेगरीजमधून दुसऱ्या राऊंडला काय कट ऑफ गेलं हे सगळं डेटा आम्ही यामधून दिला होता. म्हणजे तिसऱ्या राऊंडसाठी स्टुडंटला एकदम परफेक्ट अंदाज आला होता की आपला नंबर इथे इथे लागू शकतो. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी एवढी परफेक्ट काउन्सिलिंग या ठिकाणी केलेली का त्यांना जो कॉलेज भेटायचा होता तोच कॉलेज या ठिकाणी काय होणार आहे, आता अलॉट होणार आहे. ओके, तर अशा प्रकारे आपण लिस्ट बनवून देतो. जर तुम्हाला आमच्याकडे जर जॉईन करायचं असेल, बघा यामध्ये सगळ्या कॉलेजचं कट ऑफ आहे, तुमचा नंबर कुठे लागू शकतोय तुम्हाला माहीत पडून जाणार. विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, तिसरा राऊंड शेवटचा राऊंड, ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या दुसऱ्यामध्ये जर सीट भेटलेली असेल आणि त्यांनी जर ती सीट सोडली असेल सोडली आता तर त्यांना कुठंतरी जॉईन नाही झाले असेल ते तिसऱ्या राऊंडला, ओके, त्यांनी जॉईन केलं नाही समजा तिसऱ्या राऊंडला, पहिल्या दुसऱ्याला कुठे जॉईन असाल, तिसऱ्याला सीट भेटली सोडून दिली तर तुम्हाला डायरेक्ट प्रोसेसच्या बाहेर व्हावं लागेल किंवा ती जी भेटलेली सीट्स आहे ती घ्यावी लागेल. मग आपल्याला आताच माहीत हवं हवे आपल्याला कोणकोणते कॉलेजेस भेटू शकता या ठिकाणी. ओके, तर त्यासाठी तुम्ही याच्यामधून बघू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला बघा या ठिकाणी टोटल सीट सांगितलं आहे. ओके, टोटल बीएमएसच्या अजून दोन हजार एकशे एकोणसत्तर जागा तुमच्या रिक्त आहे. ओके, त्यानंतर थोडं जर बीएचएमएस जर आपण या ठिकाणी बघायला गेलो, ओके, तर या ठिकाणी जे गव्हर्नमेंटचा फक्त एकच कॉलेज तुमचा जळगावचा, ज्याच्या की एकतीस सीट्स अजून काय रिक्त आहे. ओके, त्यानंतर थोडं स्क्रोल करत जायचंय खाली. ओके, थोडं स्क्रोल करायचंय. बघा यामध्ये काही नवीन कॉलेजेस आले का बीएचएमएस चे ते पण सुद्धा आपण बघून घ्या. बघा थोडं आपण जर स्क्रोल करत गेलो तर या ठिकाणी स्क्रोल करत जायचंय. बीएचएमएस साठी आपण नवीन कॉलेजेस बघून घेऊ जर तुमचे नवीन आलेले असतील तर या ठिकाणी. ओके, तर बघा हा एक नवीन कॉलेज दिसतोय तुमचा, कोणता, सांगलीचा, गुलाबराव पा गुलाबराव पाटील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज सांगली. याच्या टोटल छप्पन जागा आहे, ऑल इंडिया कोट्यातून आठ जागा भरल्या जातील. ओके, आणि टोटल ज्या रिक्त जागा आहे ते फोर्टी एट आहे. तर तुम्ही ह्या कॉलेजला सुद्धा तुमच्या चॉईस फिलिंगच्या लिस्टमध्ये ऍड करू शकता. कॉलेजचं चॉईस कोड आहे four one one six, Gulabrao Patil, जो की कॉलेज आताच्या वेळेस आलाय लिस्टमध्ये. ओके, या राऊंडला आलाय कॉलेज कॉलेज. ओके, त्यानंतर बघा हे जे कॉलेज दिसतंय तुम्हाला या ठिकाणी मोतीवाला होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज नाशिकचा आहे. बघा टोटल नाईन्टी एट जागा आहे, पंधरा पर्सेंट जागा तुमच्या ऑल इंडिया कोट्यातून भरल्या जातील, त्र्याऐंशी सीट्स काय ते अजून पण रिक्त आहे मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा जर आपण थोडं खाली आलो, आणखीन थोडं स्क्रोल करायचंय खाली बघा, त्यानंतर हा एक नवीन कॉलेज आहे बघा, K D M G homeopathic medical college Shirpur धुळेचा college आहे. बघा टोटल सत्तावन्न जागा आहे बघा कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी, यामधून नऊ जागा ऑल इंडिया कोट्यातून भरल्या जाणार आहे. टोटल या ठिकाणी अठ्ठेचाळीस जागा अजून काय मित्रांनो रिक्त आहे. ओके, थोडं आणखीन स्क्रोल करायचे बघा. त्यानंतर नवीन कॉलेज आहे बघा तुमचा हा P S P M, okay, महिला होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज सोलापूर, सोलापूरचा कॉलेज आहे. टोटल शंभर जागा आहे, पंधरा पर्सेंट जागा ऑल इंडिया कोट्यातून भरल्या जातील. इथे पण पंच्याऐंशी जागा अजून तुमच्या रिक्त आहे, तुम्हाला दिसत असेल हे क्लिअर. ओके, त्यानंतर आणखी आपण थोडं स्क्रोल जर करायला गेलो तर बघा या ठिकाणी परत एक नवीन कॉलेज आहे. ओके, बघा, अहिल्यानगरचा कॉलेज आहे होमिओपॅथीचा, यामध्ये टोटल सेव्हन्टी सेव्हन जागा आहे. बारा जागा आज ऑल इंडिया कोट्यातून भरल्या जाणार आहे. तुमच्या टोटल पासष्ट जागा या ठिकाणी रिक्त आहे. आणखी तुम्हाला थोडं स्क्रोल करत जायचंय. ओके, तर बघा आणखीन एक नवीन कॉलेज आहे अटल बिहारी. ओके, जुना कॉलेज आहे पण ह्या राऊंडला आलाय. अहमदनगरचा कॉलेज आहे बघा अटल बिहारी. तर तुम्ही यासाठी जर बघू शकता या ठिकाणी पन्नास जागा आहे टोटल. कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी, यामधून आठ जागा तुमच्या ऑल इंडिया कोट्यातून भरल्या जाणार आहे. कॉलेजसाठी टोटल बेचाळीस सीट्स अजून वॅकंट आहे. ओके, त्यानंतर आणखीन तुम्हाला थोडं स्क्रोल करायचं. बघा हा एक नवीन कॉलेज तुमचा साताऱ्याचा महालक्ष्मी होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज सातारा, यामध्ये एक्केचाळीस जागा आहे टोटल. ऑल इंडिया कोट्यातून सहा भरल्या जाणार आहे तुमच्या टोटल या ठिकाणी पस्तीस सीट्स अजून वॅकंट आहे. ओके, आणखीन जर आपण थोडं स्क्रोल करत गेलो तर या ठिकाणी बघा हा जैन मायनॉरिटीचा कॉलेज दिसतोय कोल्हापूरचा, फोर वन फाईव्ह सेव्हन कॉलेजचा कोड आहे. Okay, total fifty one seats या ठिकाणी आहे. ओके, आठ ऑल इंडिया कोट्यातून भरल्या जातील तुमच्या आणि यामधून ज्या तुमच्या टोटल अजून त्रेचाळीस सीट्स वॅकंट आहे. ओके, त्यानंतर बघा हा एक नवीन कॉलेज दिसतोय या ठिकाणी, हा एक नवीन कॉलेज आहे मित्रांनो, Ashokrao Mane homeopathic medical college hospital Vadgaon Kolhapur. कोल्हापूरचा आहे बघा टोटल शंभर जागा आहे, पंधरा पर्सेंट जागा तुमच्या ऑल इंडिया कोट्यातून भरल्या जातील. टोटल जर या ठिकाणी आपण सीट्स बघायला गेलो तर एटी फाईव्ह सीट्स अजून काय तुमच्या रिक्त आहे. ओके, त्यानंतर आपल्याला आणखीन बघून घ्यायचंय, थोडं स्क्रोल करायचं आणखीन खाली, आणखीन कुठे कुठे सीट्स दिसत आहे आपल्याला. बघा थोडं जरी स्क्रोल करत गेलो आपण या ठिकाणी तर आणखीन कुठे कुठे सीट्स दिसत आहे आपल्याला. या राऊंडसाठी खूप सारे कॉलेजेस आलेले, तुम्ही परफेक्टपणे काय करायची मित्रांनो, चॉईस फिलिंग करायची. बरं, तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर कॉलेज अलॉट होईल. ओके, तुम्ही जर प्रॉपरपणे चॉईस फिलिंग करताय तर. बघा हा एक कॉलेज आहे बघा तुमचा गुरु मिश्री होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज जालना, जुनाच कॉलेज ह्या राऊंडला आलाय. अठ्ठ्याऐंशी टोटल इंटेक कॅपॅसिटी, तेरा ऑल इंडिया कोट्यातून भरल्या जाणार आहे. तर टोटल ज्या सीट्स आहे आपल्याकडे सेव्हन्टी फाईव्ह आहे. ओके, त्यानंतर बघा, त्यानंतर आणखीन थोडं आपण स्क्रोल करत गेलो खाली तर बघा या ठिकाणी टोटल जागा तुमच्या BHMS साठी ज्या टोटल रिक्त जागा आहे किती, एक हजार सातशे पंचेचाळीस अजून काय तुमच्या टोटल रिक्त जागा आहे. ओके, जर मित्रांनो तुम्हाला जर प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची असेल, आमच्यासोबत जर जॉईन करायचं असेल, तुम्ही जर बघितलं असेल BHMS चे प्रायव्हेटचे एक हजार सातशे पंचेचाळीस सीट अजून रिक्त आहे. आणखी BAMS चे खूप सारे सीट्स रिक्त आहे, मी जे की तुम्हाला आताच थोड्या वेळा अगोदर सांगितलंय. जर प्रॉपरपणे जायचं असेल, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायचं असेल तर तुम्ही नेक्स्ट स्टेप अकॅडमी सोबत जोडू शकता, प्रॉपरपणे तुमची काउन्सिलिंग करू शकता. जॉईन करण्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, I am interested in paid counselling. Number आहे बघा nine six triple nine zero seven seven double zero. जी तुमच्या समोर व्हिडिओ चालतोय त्या व्हिडिओवरती एक लाईन स्क्रोल होते, त्याच्यावरती नंबर दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावरून संपर्क करू शकता. भेटूया मित्रांनो अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.